नमस्कार मैत्रिणींनो, तर मी गावी आले आहे. तर हे बघा गावचं दृश्य आणि हे माझं घर आहे, ही माझी काकी. तर खूप वर्षांनी आले आहे मी गावी सप्त्याला. अशी गणपतीला वगैरे येते, पण सप्ताला मी कधी आली नाही आहे. तर मी मम्मीबरोबर आम्ही गावी आलो आहेत. तर हे बघा आमच्या गावचं बाजूचा हा परिसर आहे. खूप शांतता होती, त्याच्यामुळे हा छोटासा मी व्हिडिओ काढला, जास्त मोठा नाही काढला आहे, छोटासा काढला आहे. ते पण घाईघाईत आम्हाला मंदिराकडे जायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही हा बाजूचा बॅकग्राऊंड घेतलेला आहे गावचं. हे बॅकसाईड आहे आमची. तर हे बघा अशी झाडं आहेत आमच्या घराच्या भोवती. तर तुम्हाला मी आता कार्यक्रमच्या वेळेला तुम्हाला मी दाखवणार आहे गावचं सप्ताचं कसा असतो तो. तर चला आपण बघूया गावचा सप्ताह.
महाराष्ट्राची मायभूमी ही, सांगी रुबाब त्याचा, मराठवाड्याला टाकून निघाला शिवा माझा राजा, मराठवाड्याला टाकून निघाला शिवा माझा राजा, मराठवाड्याला टाकून निघाला शिवा माझा राजा. महाराष्ट्राची मायभूमी सांगी रुबाब त्याचा.
तर हे बघा, हा मंदिरातला हा दृश्य आहे. तर आता आम्ही सगळेजण मंदिरामध्ये जेवण घेणार आहे. तर हे जेवणाच्या अगोदर शुभंकरोती म्हणून नंतर सुरुवात करणार आहे. तर हे खूप छान आणि सुंदर वाटला आहे हा व्हिडिओ. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ, तर मला कमेंट करून सांगा. तुम्ही कमेंट करा आणि शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला, आपण नेक्स्ट व्हिडिओ.